नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेच्या लेखकांनी पहिल्यांदाच या मालिकेबाबत एक मोठी अनपेक्षित गोष्ट केली आहे, ज्यामुळे या मालिकेचे प्रेक्षक तर आता भयंकर खुश झाले आहेत. या मालिकेमध्ये सायली रॉक्स तर प्रिया आता शॉक होणार आहे, कारण मालिकेच्या आगामी भागामध्ये प्रिया चक्क सायलीचे पाय दाबताना दिसणार आहे. मालिकेच्या आगामी भागामध्ये सायलीच्या पायाला चमक मारलेली असते, त्यामुळे प्रिया ही सायलीला जाणून बुजून म्हणते की मी तुझे पाय दाबून दिले असते पण, आणि इतक्यातच प्रताप हा प्रियाला म्हणतो की पण कशाला, दे की मग दाबून, तेवढेच तुला पुण्य मिळतील. आणि तेव्हा नाईलाजाने प्रियाला सायलीचे पाय दाबावे लागतात. आणि मालिकेचा हाच प्रोमो पाहून प्रेक्षक आता प्रचंड खुश झाले आहेत. आतापर्यंतचा सगळ्यात अनपेक्षित प्रोमो, आता प्रियाला अशीच राबवा, अखेर लेखक दिग्दर्शक तळ्यावर आले, आता मजा येणार अशा कमेंट करत प्रेक्षक मालिकेवर खुश झाले आहेत. तर या मालिकेचा हा भाग पाहिला तुम्हाला आवडेल का, कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.